नमस्कार मित्रांनो, मी अतुल गायकवाड पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज बोलूया दाढी वाढलेल्या सारा अली खान बद्दल. मित्रांनो, इंडिया वर्ल्ड कप हारली तेव्हा सुद्धा मला इतकं दुःख झालं नव्हतं, तेवढं दुःख या ऑरीला बिग बॉस मध्ये पाहिल्यानंतर झालंय.
अच्छा, तो एक सेल्फी लेगा फोन रखने, दूसरा फोन का दूसरा।
ये लो, चलो। तुमको पता है ना मेरे साथ सेल्फी कैसे लेता है? ऐसा नहीं लेता है मेरे साथ सेल्फी. फिर रात का फोन कौन सा है तुम्हारा?
ये वाला.
ये हाँ, हिंदुस्तान में दिखाओ मेरे साथ कैसा सेल्फी लेता है आदमी.
भाई, त्या सलमान खानच्या शोवरती इतकी वाईट वेळ आली आहे, अशा नमुन्यांना त्याला शो मध्ये बोलावं लागतंय.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
आपल्याकडे करण जोहर, उर्फी जावेद यासारखे नमुने असताना सुद्धा याने बॉलिवूडमध्ये एंट्री मारली. यालाच कसं बसं आपण झेलत होतो, आता याला पण झेलावं लागणार आहे. भाई, याने कपडे काढायला सुद्धा माणसं ठेवले. जिथं आपल्यासारख्या माणसाला एक वेळ खायचे वांदे, तिथं कपडे काढायला सुद्धा माणूस होतो. जळतोय भाऊ, मी मनापासून सांगतो, मी जळतो याच्यावरती.
ए बोचे.
कारण मित्रांनो, फक्त खांद्यावरती हात ठेवून फोटो काढण्यासाठी हा वीस लाख रुपये घेतो. आमच्या कुत्र्याला पण मी अशीच आंघोळ घालतो, बरोबर आहे ना डॉकी? जर बायचान्स तुम्हाला याला भेटायचा प्लॅन झाला तर हा चमन का तुमच्या हातामध्ये सुद्धा केळ देणार, खरं वाटत नाही? चला मी तुम्हाला दाखवतो. या चमन चोंगाचे फोन कवर म्हणजे जगातला नववा अजुबा. कधी याच्या फोनवर केळं येतंय, कधी याच्या फोनवर अंडा येतोय, कधी याच्या फोनवर कॉक्रोच येतोय. वा, याच्या फोनचे कव्हरचे तर विशेष वेगळे. मी तर म्हणतो याच्या आई वडील जर त्या रात्री शांतपणे झोपले जर असते ना, तर असं हे दलिंदर जन्मालाच नसतं आलं.
ये रहा pose. How do I do the pose? Just teach me like this. एक हाथ ऐसे,
एक हाथ शोल्डर का पीछे, एक हाथ चेस्ट पर या शोल्डर पर, और
ऐसे, एक ऐसे, और आंख भी ऐसे करना है.
हाँ, आंख नहीं करेगा तो पोज नहीं मिला.
तो आंख कैसे थोड़ा नीचे करना है, पर वो वो दो ड्रिंक के बाद आता है वो आंख.
तो दो तीन दिन पियो, कौन बोल रहा है मत पीने के लिए? पियो और जियो, जियो, पियो और जियो, जियो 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 जियो.
पियो और जियो. पानी जूस की, पानी या जूस क्या मिक्स?
शराब नीट.
ये रहा मेरा pose. Have I done it well?
Open your eyes little, tilt your head left side, tilted left.
ऐसे ऐसे.
याची पोस्ट काय शिकायची रे बाबा तुला? दुसरं काही काम धंदे नाही का? ते कर ना तुझे, नाहीतर हा पोस्ट शिकवायचं ना तर तुझ्या हातात पण देईन ना केळ.
सही बात है.
नहीं दे रहा.
दारूचं याचं खूप जुनं नातं आहे. आपल्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर बेवडा आहे हे, नुसती दारू लागते याला.
शेमनिया शोभत का रे तुला? हं? अरे नाही काही जनाची तर मनाची तर खरी.
हा सामान जाऊन का दारू पिऊन कुठं पण पडतो आणि नाव दुसऱ्यावरती घालतो. अरे मी तर म्हणतो तुम्हाला सहन होत नाही ना, एवढी प्यायचीच कशाला? कसं झालंय माहिती का, येताना आईला त्रास आणि आल्यानंतर अख्ख्या जगाला त्रास. पाहिली काय चाटूगीर? तुम्हाला काय वाटतं फोनच्या कव्हरला तरी सोडत असाल का? चाटू कुठला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
प्रश्नों तो जिंदगी में बहुत है, उनके जवाब कम. आप मन में झांको, सवाल नहीं जवाब खोजो.
मी पण तेच म्हणतो, तू तुझ्या मनामध्ये डोकून पाय, तू पोरगी आहे का पोरग आहे? दाढी म्हटलं Sara Ali Khan.
गजब बेइज्जती है.
ब्लैक फ्राइडे सेल पे शॉप करके मेरी मनपसंद चीज़ें जीत लो.
काय जिंकणार? केळं? अरे याच्यापेक्षा दुसरं काय आवडतं काय तुला? झाकण झुल्या. भावाने याला आपला कोणत्या प्रकारे हेट नाहीये, पण हा झालाय. यासारखे उद्या हजारो येतील आणि इथं घाण करतील. या ऑर्रीचा बाप बिझनेसमॅन आहे, करोडो रुपये कमवतो, पण त्याचा पोरग केळं घेऊन येतोय. कसं वाटत असेल त्या बापाला? पैसा भरपूर आहे पण अक्कल अजिबात नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.